दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.
अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरातील संदेशनगर वसंत टेकडी येथे असलेल्या द्वारकामाई साई मंदिराचा 12वा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 9 आणि 10 जुलै रोजी सोहळा पार पडणार आहे. या उत्सवाची सुरुवात श्री स्वामी समर्थ मठ येथून प्रारंभ होणार आहे. या शोभायात्रेत घोडे, उंट आणि ढोल पथक, बाल वारकरी, महिला वारकरी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. या 2 दिवसाच्या काळात विविध धार्मिक कार्यक्रम साजरे केले जाणार असून हरिभक्त पारायण रायकर महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन पार पडणार आहे. या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार सुजय विखे, युवा नेते अक्षय कर्डिले यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी दिली आहे.
अत्यंत आनंद वाटतो. गुरुपौर्णिमा अर्थात व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा 2025 उत्सव संदेशनगर साईबाबा मंदिर श्रीराम चौक या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे भव्य दिव्य दिंडी मिरवणूक दिनांक 9 जुलै रोजी संपन्न होणार आहे. दिंडीची वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 9 पर्यंत. भव्य अश्व, हत्ती, अतिशय नगर जिल्ह्यातील एक नंबर मिरवणूक. यामध्ये घोडे, उंट, बँड पथक, ढोल पथक, झांज पथक, टाळकरी, माळकरी, वारकरी, शेतकरी सगळ्यांना सहभागी करून सुंदर दिंडी संपन्न होईल. त्यानंतर दिनांक 10 जुलै रोजी 4 ते 6 या वेळेत कीर्तन सेवा होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल. सर्व नगरकर भावी भक्तांना विनंती आहे, आपण या कार्यक्रमात तन्मन धनाने सहकार्य करून देणगी स्वरूपात, वस्तू स्वरूपात ज्याला जे दान शक्य असेल त्यांनी ते दान देऊन या चाललेल्या पवित्र कार्यात सहकार्य करावे, अशी आदरणीय या कार्यक्रमाचे आयोजक लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब, साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने सर्व भावी भक्तांना हे मनपूर्वक निमंत्रण, आमंत्रण. सर्वांनी उपस्थित राहावे. ओम साईराम, ओम साईराम.
आपण दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम करतो आणि महाप्रसाद सर्व साई भक्त खूप आशेने आणि खूप मोठ्या उत्साहाने आपल्याला प्रतिसाद करतात. तसंच दरवर्षी आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपौर्णिमा खूप उत्साहाने मोठी करतो. तसेच 9 तारखेला आपल्या मंदिरामध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम आहे आणि 10 तारखेला 4 ते 6 पर्यंत प्रवचन आणि कीर्तन आहे. मी आज 22 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत दिंडी सोहळा हे आपण करतो, कारण की दिंडीला सर्वजण जातात, पांडुरंग चरणी जातात. पांडुरंग म्हणजे मी सर्व दिंडीकरांना सांगितलेलं आहे, पांडुरंग म्हणजे हेच आपले आई वडील असतात आणि पांडुरंगाने हेच आशीर्वाद आपल्याला तिथे दिलेले आहेत की जा, मी पांडुरंग मी घरीच येणार आहे तुमच्या दर्शनासाठी. आणि पांडुरंगाचं दर्शन म्हणजे आई वडिलांचं दर्शन आहे. त्यामुळे सर्वांनी आई वडिलांचं दर्शन घ्यावे. ह्याच निमित्तानं संत पांडुरंग बाबा साई मामा हे संत आहेत, म्हणजेच गुरु आहेत. आणि हे गुरु, त्यामुळे आपण गुरुपौर्णिमा ही मोठ्या उत्साहानं आपण गुरुपौर्णिमा करतो. मी सर्वांना आव्हान करतो की गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांनी आनंदाने आपल्या मंदिरात यावं. कोणाला जर दान करायचं असेल तर अन्नदान करा. अन्नदान हे सर्वात मोठं दान आहे आणि श्रेष्ठ दान आहे. तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनीही आपल्या मंदिरासाठी खूप उपयोग केलेले आहेत. तसेच आपल्या एकदम जवळचेच मंत्री शिवाजीराव कर्डिले हे सुद्धा आपल्याला खूप सहकार्य करतात गुरुपौर्णिमेला. तसेच अक्षयदादा कर्डिले हे दर महिन्याला आरतीसाठी आपल्या मंदिरात उपस्थित असतात आणि काही ना काही ते करत राहतातच. तर जर मी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अक्षयदादा कर्डिले हे महत्वाचे आर्थिक मानकरी आहेत. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच आमच्या वड महाराज अवप हे सुद्धा खूप असं छान कीर्तन करतात. आजचंही कीर्तन त्यांचं पाहिलं, एवढं छान कीर्तन होतं की माणसाने ऐकावं असं कमी असतं. की जीवन म्हणजे काय हे ते कीर्तनामध्ये सांगतात. हेच कीर्तन परत तुम्हाला सांगतो, आमचे ढाळे महाराज यांनी शिर्डीचे आमचे गायकवाड महाराज आहेत, हबप्पा गायकवाड महाराज यांचं 7 दिवस साई सप्ताह आहे. साई सप्ताहाला सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावे ही साईची प्रार्थना करतो. थांबतो. ओम साईराम पांडुरंगारी.
या 2 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये जिल्हाभरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उत्सवाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.